Kolhapur म्हटलं की रांगडेपणा असं आपल्या डोक्यात फिट्ट झालंय. अशाच या रांगड्या कोल्हापूरचा एक रांगडा आणि आक्रमक पण सामाजिक भान असणारा नेता म्हणजे आमदार satej patil. सतेज यांच्या नावातच तजेलदारपणा, जसं नाव तसंच त्यांचं व्यक्तिमत्व देखील तजेलदारच. त्यांच्या व्यक्तिमत्वातून एक ऊर्जेचा स्रोत वाहतो. या ऊर्जेची प्रचिती त्यांच्या राजकारणातून आणि समाजकारणातून नेहमीच येत असते. समाजकारणातलं एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व डॉक्टर डी वाय पाटील, त्यांचा राजकीय आणि सामाजिक वारसा satej patil यांना लाभलाय. त्यामुळेच त्यांच्या व्यक्तिमत्वात राजकारणाबरोबरच समाजात अत्यंत गरजेचा असलेला माणुसकीचा झरा वाहतोय. तो प्रगटला कोल्हापुरातील एका अभिनव उपक्रमातून, ज्याचं नाव आहे माणुसकीची भिंत. ही माणुसकीची भिंतच उभी करणाऱ्या माजी गृहराज्यमंत्री व आमदार satej patil यांना TV नेक्स्ट मराठीकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. satej patil यांनी एक राजकारणी म्हणून अनेक धोरणं, विकासाचे निर्णय घेतले. संस्था पातळीवरती काम करीत अनेक बेरोजगार तरुणांना व कुटुंबांना आधार दिला. मात्र एक माणूस म्हणून देखील त्यांनी आदर्शवत उपक्रम सुरू केले. वस्त्र ही मूलभूत गरज, घालायला अंगभर कपडे नसलेल्यांना त्यांनी एक लोक चळवळ उभी केली. ज्यांच्याकडे अतिरिक्त आहे त्यांनी ज्यांच्याकडे काहीच नाही त्यांची काळजी घेणं ही सामाजिक जबाबदारी, इतकं साधं सरळ माणुसकीचं सूत्र. याची जाणीव असलेल्या satej patil यांनी माणुसकीची भिंत हा अभिनव उपक्रम सुरू केला. पुढे अनेकांनी या उपक्रमाचं अनुकरण केलं. त्यासाठी आवश्यक असतं ते म्हणजे संवेदनशील मन. kolhapurkar देखील satej patil यांच्या आदर्शवत उपक्रमाला दरवर्षी प्रचंड भरभरून प्रतिसाद देतात. satej patil हे तसे राज्यभर ट्रेंड सेटर राजकारणी म्हणून ओळखले जातात. त्यांच्या राजकीय टॅगलाईनची राज्यभरच काय देशभर नेहमीच चर्चा होत असते. दोन ते तीन शब्दांच्या टॅगलाईनवरती त्यांनी अनेक मैदानं मारली. राजकारण न संपणारी प्रक्रिया, ती सुरूच राहील. त्याचा मुकाबला satej patil त्यांनी त्या त्यावेळी अत्यंत मुत्सद्दीपणानं केलेला आहे. मात्र त्यांनी राजकारणाबरोबरच समाजकारणात देखील काही ट्रेंड सेट केलेत.
मोठ्या राजकीय नेत्याचा वाढदिवस म्हणजे हारतुऱ्यांचा महापूरच. पण त्या नेत्याचा वाढदिवस संपला की त्या हारतुऱ्यांचं करायचं काय? कार्यकर्त्यांच्या प्रेमाची अशी नासाडी होऊ नये म्हणून सतेज पाटलांनी एक अनोखा उपक्रम सुरू केला. त्यांनी त्यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी येणाऱ्यांना हार बुके घेऊन न येता वह्या घेऊन येण्यास सांगितलं. या वह्या पुढं गरजू शाळकरी मुलांना वाटण्यात आल्या. वाढदिवस देखील साजरा झाला आणि गरजू विद्यार्थ्यांची गरज देखील भागली. satej patil यांनी आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो ही भावना कायमच आपल्या मनात जपली. गणेश विसर्जन मिरवणूक शांततेत पार पडावी यासाठी सलग अठ्ठेचाळीस तास राबणाऱ्या पोलिसांच्या वेदना गृहराज्यमंत्रीपद सांभाळलेल्या या नेत्याला कळते. म्हणूनच प्रत्येक मिरवणुकीत पोलिसांच्या खाण्यापिण्याचे हाल होऊ नयेत याची पुरेपूर काळजी satej patil घेतात. त्यातूनच तंदुरुस्त बंदोबस्त यासारखे उपक्रम हे पुढे आले. कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रात आघाडीवर असलेल्या कोल्हापूरचा नेता या नात्यानं कोल्हापूरचा ब्रँड जगभरात पोहोचला पाहिजे ही तळमळ satej patil यांना नेहमीच जाणवते. म्हणूनच त्यांनी ब्रँड कोल्हापूर हा उपक्रम हाती घेतला. विविध क्षेत्रात कोल्हापूरचं नाव मोठं करणाऱ्यांचा सन्मान करून त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम satej patil ब्रँड कोल्हापूरच्या माध्यमातून करत असतात. याबरोबरच कोल्हापूरकरांचं फुटबॉल प्रेम अख्ख्या जगाला माहीत आहे. कोल्हापूरची हीच फुटबॉल प्रेमी ओळख जपण्यासाठी आणि खेळाडूंना एक मोठं व्यासपीठ देण्यासाठी satej patil यांनी सतेज चषक फुटबॉल स्पर्धा सुरू केली. satej patil यांनी कोल्हापूरचं फक्त राजकीय प्रतिनिधित्व केलेलं नाही, तर त्यांनी कोल्हापूरच्या समाजकारणावर देखील आपल्या विविध उपक्रमांनी ठसा उमटवलाय. कोल्हापूरच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असलेल्या satej patil यांना त्यांच्या आत्तापर्यंतच्या कारकिर्दीत अनेक चढ उतारांना, संकटांना सामोरं जावं लागलं. मात्र ही संकटं, आव्हानं अंगावरती घेत यशाची अनेक शिखरं पादाक्रांत केली. संकटांनी खचून गेलेला satej patil या कोल्हापूरनं कधीच पाहिलेला नाही. त्यामुळं येणाऱ्या काळात देखील satej patil जोमानं आणि त्याच जोशानं आपली कारकीर्द पुढे नेतील, कोल्हापूरचं नाव देशभरात गाजवतील अशी आशा सर्वांनाच आहे. वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा satej patil यांना मनपूर्वक शुभेच्छा.